महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस सेवेचा दर्जा दिवसेंदिवस ढासळत चालला आहे. याचा फटका फक्त प्रवाशांनाच नव्हे तर आता पोलिसांनाही बसू लागला आहे. बोईसर शहराच्या मध्यभागी गर्दीच्या ठिकाणी बस अचानक बंद पडल्याने एकच गोंधळ उडाला. बोईसर रेल्वे स्थानकाजवळ बस थांबली आणि संपूर्ण वाहतूक विस्कळीत झाली. या गोंधळात ट्रॅफिक पोलीस अमजद सय्यद, श्रीकांत तंडले आणि विनू बुशारे यांनी स्वतः पुढाकार घेत बसला धक्का मारून ती रस्त्याच्या बाजूला केली. पोलिसांना असं काम करावं लागणं हीच महामंडळाच्या दयनीय व्यवस्थेची जिवंत साक्ष आहेत. पालघर जिल्ह्यातील अनेक आगारांमध्ये आजही नादुरुस्त बस गाड्या प्रवाशांच्या सेवेत धावत आहेत. बस कुठेही बंद पडते आणि त्याचा त्रास मात्र प्रवाशांना सहन करावा लागतो. याच दरम्यान आमदार प्रताप सरनाईक यांनी एक नवा उपक्रम जाहीर केला आहे. ओला आणि उबर प्रमाणे एक खास ॲप सुरू करण्याचा विचार आहे, जे महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाकडून चालवले जाणार आहेत. मात्र या घोषणेमुळे जनतेत संतापाची लाट उसळली आहे. अनेकांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय, सध्याच्या सेवा नीट चालत नाहीत आणि नवीन योजना आणून काय उपयोग, आधी जुन्या बस रिपेअर करा, सेवा सुधरवा. या पार्श्वभूमीवर आता प्रश्न निर्माण होतोय की महामंडळ आधी अस्तित्वात असलेल्या सेवेंचा दर्जा सुधारेल का, की फक्त नवीन योजना काढत राहील, असेच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत.